अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की दुर्गा सप्तशतीचा अध्याय दुसरा. देवांच्या तेजापासून देवीचा प्रादुर्भाव आणि महिषासुराच्या सेनेचा वध. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री दैवे नमः. या मध्यम चरित्राचा विष्णू हा ऋषी आहे. महालक्ष्मी ही देवता आहे. उष्ण छंद आहे. शाकंभरी हे शक्ती आहे. दुर्गा हे बीज आहे. वायू हे तत्व आहे आणि यजुर्वेद हे स्वरूप आहे. श्री महालक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून मध्यम चरित्राचा पाठ करत असताना याचा विनियोग करावा. कमळाच्या आसनावर बसलेल्या वदन महिषासूर मर्दिनी भगवती महालक्ष्मीची मी भक्ती करतो. तिने आपल्या हातात अक्षमाला, परशु, गदा, बाण, वज्र, पद्म, धनुष्यकुंडिका, कमंडलू, दंड, शक्ती, खड्ग, ढाल, शंख, घंटा, मधुपात्र, शूल, पाश व चक्र धारण केले आहे. मेधा ऋषी सुरथाला म्हणाले, हे राजा, फार पूर्वी असुरांचा सेनापती महिषासूर व देवांचा नायक इंद्र यांच्या आधिपत्याखाली देवासुरांमध्ये शंभर वर्षे महाभयंकर युद्ध झाले. त्या युद्धात महापराक्रमी दैत्यांकडून देवांचे सैन्य पराजित झाले. सर्व देवांना जिंकून महिषासूर स्वतः इंद्र झाला. तेव्हा पराजित झालेले देव पद्मन प्रजापतीला ब्रह्मदेवाला पुढे करून भगवान शंकर व विष्णू असलेल्या जागी गेले. देवांनी महिषासुराचा पराक्रम व आपल्या पराजयाचा संपूर्ण वृत्तांत त्या दोन्ही देवेश्वरांना सविस्तर सांगितला. ते म्हणाले, भगवान महिषासुराने सूर्य, इंद्र, अग्नी, वायू, चंद्र, यम, वरुण व अन्य देवांचे अधिकार बळकावून स्वतःकडेच घेतले आहेत. त्या दुष्ट सर्व देवगणांना स्वर्गातून हकलून दिले असून ते सर्व मते जीवांप्रमाणे भटकत आहेत. ते भगवान देवांचे शत्रू असलेल्या दैत्यांची सर्व दुष्कृत्ये आम्ही सांगितली आहेत. आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत, तरी महिषासुराचा वध करण्याचा काही विचार करा. याप्रमाणे देवांची निवेदने ऐकून भगवान मधुसूदन म्हणजेच विष्णू व शंकर यांना भयंकर संताप आला. त्यांच्या भुवया वक्र झाल्या. मुखचर्या भयंकर दिसू लागली. क्रोधाने खदखदलेल्या चक्रपाणी विष्णूंच्या, ब्रह्मदेवांच्या आणि शंकराच्या मुखातून महान तेज बाहेर पडले. त्याचवेळी इंद्रादिक देवांच्या शरीरातूनही महान तेज निघाले. ते सर्व एकरूप झाले. महान तेजाचा तो पुंज ज्वलंत पर्वतासारखा दिसू लागला. देवांना त्याच्या ज्वालांनी सर्व दिशा व्याप्त झाल्या आहेत असे दिसले.
त्या तेजोराशीचे एका स्त्रीमध्ये रूपांतर झाले. तिच्या प्रभेने त्रैलोक्य व्यापून गेले. भगवान शंकरांच्या मुखातून निघालेल्या तेजाने त्या देवीचे मुख बनले. तेजाने तिच्या मस्तकावरील केस बनले. भगवान विष्णूंच्या तेजाने तिचे बाहू बनले. चंद्राच्या तेजाने दोन्ही स्तन, इंद्राच्या तेजाने मध्यभाग, वरुणाच्या तेजाने पोटऱ्या व मांड्या आणि पृथ्वीच्या तेजाने नितंब भाग बनला. महादेवाच्या तेजाने दोन्ही चरण, सूर्याच्या तेजाने पायांची बोटे, वसूंच्या तेजाने हातांची बोटे आणि कुबेराच्या तेजाने नाक बनले. प्रजापतीच्या तेजाने दात, अग्नीच्या तेजाने तिने नेत्र, संध्येच्या तेजाने दोन्ही भुवया आणि वायूच्या तेजाने तिचे कान निर्माण झाले. अशाच प्रकारे अन्य देवांच्या तेजापासून तिचा एक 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 अवयव निर्माण होऊन त्या कल्याणमयी देवीची उत्पत्ती झाली. साक्षात तेजोराशीच अशी ती देवी पाहून महिषासुरांकडून संतप्त झालेले देव आनंदित झाले. पिनाक नामक धनुष्य धारण करणाऱ्या भगवान शंकरांनी आपल्या शूलातून त्यांच्या अंशापासून दुसरा अंश निर्माण करून तिला दिला. भगवान श्रीकृष्णांनीही आपल्या चक्रातून दुसरे चक्र निर्माण करून त्या भगवती देवीला दिले. वरुणाने शंख दिला, अग्नीने शक्ती दिली व वायूने धनुष्यासह बाणांनी भरलेले भाते दिले. देवांचा राजा इंद्र याने वज्रातून दुसरे वज्र निर्माण करून दिले. तसेच ऐरावत हत्तीवरून उतरवून एक घंटाही दिली. यमाने आपल्या कालदंडातून एक दंड दिला. वरुणाने पाश दिला. प्रजापतीने अक्षमाला दिली व ब्रह्मदेवाने कमंडलू दिला. सूर्याने तिच्या रोमकूपांमध्ये तिच्या केसांच्या मुळाशी असलेल्या छिद्रात आपल्या किरणांचे तेज भरले. काळाने निर्णय व ढाल तलवार दिली. क्षीरसागराने उज्ज्वल हार व कधीही जीर्ण न होणारी वस्त्रे दिली. त्याचबरोबर त्याने दिव्य चुडामणी, कुंडले, कडी, तेजस्वी चंद्रकोर, दंडात घालण्यासाठी वाकी, दोन्ही चरणांसाठी विमल असे पैंजण, तसेच गळ्यात घालण्यासाठी उत्तम साखळी आणि हातांच्या सर्व बोटात घालण्यासाठी रत्नजडित अंगठ्या दिल्या. विश्वकर्म्याने अत्यंत निर्मळ असा परशु दिला. त्याचबरोबर अनेक प्रकारची शस्त्रे, अभेद्य कवच, तसेच मस्तकावर व छातीवर धारण करण्यासाठी कधीही न कोमेजणाऱ्या अशा कमळांच्या माळाही दिल्या. समुद्राने अतिशय सुंदर असे कमळ दिले. हिमालयाने वाहन म्हणून सिंह दिला व नानाविध रत्ने दिली. धनपती मध्याने भरलेले पानपात्र दिले. जो सर्व नागांचा मुख्य आहे आणि ज्याने ही पृथ्वी धारण केली आहे त्या शेषाने बहुमूल्य मण्यांनी विभूषित असा नागहार दिला. इतर देवांनीही नानाविध आभूषणे व आयुधे देऊन त्या देवीचा सन्मान केला. तेव्हा ती देवी मोठमोठ्याने पुन्हा विकट हास्ययुक्त गर्जना करू लागली. त्या भयंकर नादाने सारे आकाश दुमदुमले. त्या प्रचंड ध्वनीचा सिंह नादाचा प्रतिध्वनीही मोठा झाला. त्याने सर्व लोकांमध्ये खळबळ घबराहट निर्माण केली.
समुद्र शुद्ध झाले, पृथ्वी डोलू लागली, सर्व पर्वत डगमगले. त्यावेळी अत्यंत आनंदित झालेले देव त्या सिंहवादिनी देवीचा जय जयकार करू लागले. त्यांच्या समवेत आत्मरूपाच्या प्रत्यक्ष मूर्तीच असे मुनिजनही भक्तिभावाने विनम्र होऊन तिची स्तुती करू लागले. त्या समयी संपूर्ण त्रैलोक्य शुद्ध झालेले पाहून देवांचे शत्रू असलेले दैत्य आपली समस्त सेना सुसज्ज करून आयुध सरसावून एकदम चाल करून आले. महिषासुरही हे काय चालले आहे असे आश्चर्य व्यक्त करीत संतप्त झाला. तो सर्व दैत्यांच्या मध्ये राहून देवीने केलेल्या सिंहनादाच्या रोखाने धावला. त्याने आपल्या तेजाने सर्व त्रैलोक्य व्यापणाऱ्या त्या देवीला पाहिले. तिच्या चरणांच्या भाराने भूमी दबली जात होती. तिच्या मस्तकावरील मुकुटाने आकाशात तेजाची रेखा उमटली होती. ती आपल्या धनुष्याच्या टळत्काराने सर्व सप्तपाताळांना प्रक्षुब्ध करीत होती आणि आपल्या हजारो भुजांनी सर्व दिशा व्यापून उभी होती. त्यानंतर देवद्वेष्टे असुरांचे त्या देवीबरोबर युद्ध सुरू झाले. त्यावेळी नाना प्रकारचे अस्त्र शस्त्रांच्या प्रहाराने अंतरिक्ष वातावरण झगझगीत झाले. चिकूर नावाचा महादैत्य महिषासुराचा सेनापती होता. तो देवीशी युद्ध करू लागला. चामर दैत्य अन्य असुरांशी चतुरंग सेना घेऊन आणि उदग्र नावाचा दैत्य साठ हजार रथ घेऊन देवीशी लढू लागला. महानु नावाचा दैत्य एक कोटी सैन्य घेऊन युद्ध करू लागला. तर असिलोम असिलोमा नामक महादैत्य पाच कोटी रथींसमेत युद्धास ठाकल बास्कल नावाचा दैत्य साठ लक्ष असुर सेनेसह युद्धभूमीवरती लढू लागला. तर परिवारित नावाचा असुर हत्ती व घोडे यांची हजारोंची फौजे घेऊन युद्धास प्रवृत्त झाला. त्याचबरोबर एक छोटी रथही होती. त्यावेळी बिडाल नावाचा दैत्यही पाच कोटी रथ घेऊन देवीशी युद्ध करून लागला. तेथे रथांनी वेढलेला परिवारात दैत्य युद्धमग्न असताना रथ, हत्ती व घोडे यांनी युक्त असलेले इतरही अनेक महादैत्य देवीशी युद्ध करू लागले. तेव्हा हजारो कोटी रथ, हत्ती व घोड्यांची सेना घेऊन स्वतः महिषासूरही युद्धात उतरला. ते सर्व दैत्य तोमर, भिंडीपा, गोफण, शक्ती, मुसळे, खडगे, परशु व पट्टे यांनी देवीशी लढत होते. काही दैत्यांनी तिच्यावर शक्ती फेकल्या, काही पास टाकले, तर काही दैत्यांनी खडगाचे प्रहार करून देवीला मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्या चंडिका देवीने दैत्यांची ती सर्व शस्त्रास्त्रे आपल्या शस्त्रास्त्रांनी सहज तोडून टाकली. त्या युद्धप्रसंगी तिच्या मुखावर परिश्रमाचे व थकल्याचे कोणतेही चिन्ह दिसत नव्हते. त्यावेळी तिचा पराक्रम पाहून देव आणि ऋषी तिची स्तुती करत होते. त्या युद्धात भगवती परमेश्वरीने असुरांच्या अंगावर अनेक शस्त्रास्त्रे सोडली. देवीचे वाहन असलेला सिंह क्रुद्ध होऊन आपली आयाळ हलवीत वनामध्ये वणवा पसरत जावा तसा दैत्यसेनेमध्ये संचार करू लागला. त्यावेळी रणांगणामध्ये दैत्यांशी युद्ध करीत असताना अंबिकेने जे निश्वास टाकले होते, तात्काळ शेकडो हजारो गण निर्मित झाले. परशु, बिंदीपाल, तलवारी व पट्टे यांनी दैत्यांशी लढू लागले. देवीच्या शक्तीच्या आवेशाने, सामर्थ्याने बलाढ्य झालेले ते गण असुरांचा नाश करीत शंख नगारे वाजवू लागले. त्या युद्धरूपी महोत्सवात अन्य गणांनी मृदुंगाचा ध्वनी केला. त्यावेळी देवीने त्रिशूळाने, गदेने आणि शक्तींचा मारा करून खडगादी आयुधांनी शेकडो महादैत्यांचा संहार केला. तिने कित्येक दैत्यांना घंटेच्या भयंकर नादाने मूर्छित पाडले. कित्येक दैत्यांना पार्श्वबद्ध करून जमिनीवरती खेचले. कित्येकांचे तीक्ष्ण खडगाने दोन तुकडे केले. तसेच आणखी काहीतरी गदेने ठेचून धराशाही केले. त्यावेळी देवीच्या मुसळाच्या तडख्यांनी अत्यंत जखमी झालेले कित्येक दैत्य रक्त ओकू लागले. कित्येक दैत्य शूलाघाताने छाती फाटून जमिनीवरती मरून पडले, तर कित्येक दैत्य तिच्या शरवर्षाने रणांगणात मृत्युमुखी पडले. ससाणे जसे भूमीवर पडावेत तसे देवांना पीडा देणारे ते दैत्यगण वेगाने गतप्राण होऊन पडले. कोणाचे हात तुटले, कोणाच्या माना तुटल्या, कोणाची मस्तके तुटून पडली, कोणी मधोमध कापले गेले, तर कोणी मांड्या छिन्न विच्छिन्न होऊन कंबर मोडून भूमीवरती पडले. त्या युद्धात कोणाचा एकच हात राहिला, कोणाचा एकच पाय राहिला, तर कोणाचा एकच डोळा शिल्लक राहिला. देवीने काहींचे दोन तुकडे केले. काही दैत्य मस्तक तुटले तरी धडाने उठून युद्ध करीत होते. त्या कबंधाच्या हातातील मुख्य आयुधे तशीच उगारलेली होती. त्या युद्धात काही दैत्य तुताऱ्यांच्या युद्धवाद्यांच्या लय गुंग होऊन नाचत होते, तर खड्ग, शक्ती, वृष्टी आदी आयुधे धारण केलेले काही महादैत्य देवीला थांब थांब असे म्हणत असतानाच त्यांची मस्तके तुटून केवळ धडे उरत होती. ज्या ठिकाणी ते महाभयंकर युद्ध होते तेथे देवीने पाडलेले रथ, हत्ती, घोडे व दैत्यांची कलेवरे यामुळे चालणे फिरणेही अशक्य झाले होते. तेथे दैत्य सेनेतील हत्ती, घोडे व असुरांच्या शरीरातून झालेल्या प्रचंड रक्तपातामुळे रुधिराचे नदी सदृश्य पाट वाहत होते. ज्याप्रमाणे गवत व लाकूड यांचा मोठा ढीग अग्नी नष्ट करतो, त्याचप्रमाणे अंबिकेने दैत्यांचे ते विशाल सैन्य क्षणार्धात नष्ट केले. त्यावेळी क्रोधाने आयाळ पिंजारलेला तिचा सिंह दैत्यांच्या शरीरातील प्राणच निघून जातील अशी प्रचंड गर्जना करीत होता. त्या रणांगणावर देवीच्या गणांनी दैत्याशी असे भयंकर युद्ध केले की स्वर्गातील देव संतुष्ट होऊन त्यांच्यावर पुष्पवृष्टी करू लागले. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतर देवी महात्म्य कथेतील महिषासूर सैन्यवध नावाचा दुसरा अध्याय पूर्ण झाला. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः.
श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः. श्री दुर्गादेवे नमः.